महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं हित समोर ठेवून सातत्याने शिवसेनेने एक भूमिका घेतलेली आहे गेल्या काही महिन्यांपासून बरेच जण आम्हाला असं विचारत होते की तुमची सकारात्मक पावलं काय आणि आम्ही प्रत्येक वेळेला सांगितलेलं होतं की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं हित आमच्यासाठी केंद्रबिंदू असेल मराठी माणूस आणि महाराष्ट्र यांची एकजूट दाखवण्याची ही वेळ आहे आणि म्हणून मराठीच्या प्रश्नावर लढणारे जर दोन पक्ष दोन नेते एकत्रित येत असतील तर तीसुद्धा एकजूट या अर्थाने या निमित्ताने महाराष्ट्राला बघायला मिळेल आणि त्यामुळे मराठीच्या संबंधाने जो मोर्चा निघणार आहे तो मोर्चा दोनही पक्ष एकत्रितपणे काढणार आहेत हा मोर्चा एकत्रित करत असताना मी सकाळपासूनची काही विधानं बघत होते ज्यामध्ये भाजपाच्या सगळ्या प्रवक्त्यांना अगदी म्हणजे त्याला पूर येणे म्हणतात अशा पद्धतीने त्यांची विधानं चालू आहेत मात्र आम्ही संयमी नेतृत्वाचे शिलेदार आहोत असं आम्ही कायम म्हणतो त्यामुळे प्रसाद लाड असतील किंवा आशीष शेलार असतील किंवा अजून कोणी असतील ही सगळी मंडळी काय बोलतात याकडे आम्हाला लक्ष द्यायला काही फारसा वेळ नाही मात्र एक नक्की जेव्हा मनसे प्रमुख हे ताज एंट्समध्ये फडणवीसांना भेटतात तेव्हा मनसे प्रमुख हे फार चांगले भाजपाला वाटत असतात मात्र त्याच मनसे प्रमुखांनी शिवसेना प्रमुखांच्या सोबत मोर्चा काढायची भाषा केली की मात्र भाजपाला अतिशय विपरीत विधानं सुचायला लागतात याचा स्पष्ट अर्थ असा आहे की या मोर्चाच्या निमित्ताने दोन पक्षांचं मनोमिलन हे भाजपाला अजिबात रुचलेलं नाही किंबहुना भाजपाचं पित्त खवळणार आहे आणि त्यामुळे भाजपाच्या प्रवक्त्यांची नेत्यांची उपनेत्यांची जी काही भाषा आज आम्हाला सकाळपासून ऐकायला मिळत आहे ती एका अर्थाने ही माणसं कशा पद्धतीने मराठीवर महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवर सूड उगवणारी माणसं आहेत महाराष्ट्र विरोधी धोरण घेणारी कशी माणसं आहेत ते या निमित्ताने आपण बघत आहात शेलार म्हणतात की ठाकरे हे बळी भाजप ही मराठीसाठी जर भाजपा मराठीसाठी कट्टर आहे तर भाजपाने मराठीसाठीचा लिखित अध्यादेश काढला नाही कारण आम्ही सगळ्या प्रकारचा वेळ आपल्याला दिलेला आहे मनसे प्रमुखांनी सुद्धा वेळ दिलेला आहे इव्हन काल सकाळी मनसे प्रमुखांच्या सोबत सरकारचे प्रतिनिधी चर्चा करायला आले त्यावेळेला त्यांनी सुद्धा तो पुरेसा वेळ दिला आणि ती बाजू समजून घेतली मात्र ती बाजू जेव्हा पटली नाही आणि आम्हीही दोन महिन्यांपासून ज्या वेळेला त्यांना सांगतोय की तुमचा लिखित अध्यादेश कुठे आहे तेव्हा त्या लिखित अध्यादेशामध्ये मात्र जाणीवपूर्वक फडणवीस हे खोडसालपणा करताना दिसत आहेत त्यांच्या या खोडसालपणाला कंटाळूनच चिडून जाऊन काही विधी क्षेत्रात काम करणाऱ्या वकिलांनीसुद्धा फडणवीसांना या संबंधाने आपण तद्दन मुख्यमंत्री पदावर जबाबदार पदावर असतानाही खोटी माहिती देत आहात या संबंधाने त्यांना नोटीस बजावलेली आहे हेही आपल्याला ज्ञात आहे विशेषतः आशिष शेलार किंवा प्रसाद लाड किंवा अजून कोणी यांच्यातली मंडळी ही काय बोलतात तर मला असं वाटतं की मुळात या लोकांचं शिक्षण झालेलं नाही यांना मराठी भाषा आणि मराठी भाषा कशा पद्धतीने अभ्यासक्रमात येते त्याचा नेमका प्रोफॉर्म काय असतो त्याची कार्यपद्धती त्याचा आकृतीबंध काय असतो हाच मुळात यांना कळत नाहीये कारण कालही मी सुधीर भाऊंचं म्हणणं एके ठिकाणी ऐकलेलं होतं आणि सुधीर भाऊ असं सांगत होते की नाए, नाए, नाही नाही आपल्याकडे तीन भाषा आहेतच ना असं नाही शून्य ते चौदा वयोवर्ष वयोगटातील लहान मुलांचं एकूण मानसशास्त्र जर लक्षात घेतलं आणि त्या मानसशास्त्राचा अभ्यास केला तर कुठलीही एक भाषा ते चांगल्या पद्धतीने शिकू शकतात आणि म्हणून जर एका भाषेचं आकलन त्यांना चांगलं होण्याचं असेल तर मुलं जास्तीत जास्त मातृभाषेतून चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतात असे अगदी गणेश देवींसकट अनेक भाषा तज्ज्ञांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे त्यामुळे भाषा तज्ज्ञांनी मांडलेलं म्हणणं बालमानसशास्त्रज्ञांनी शास्त्रज्ञांनी मांडलेलं म्हणणं या सगळ्यांचा विचार करता मुळात महाराष्ट्रात जर आपण मातृभाषेतून शिक्षण देत असू तर पुन्हा हिंदीची सक्ती का लादली जाते हा साधा प्रश्न आहे सुधीर भाऊ मुनगुंटीवार किंवा भाजपचे नेते याला एका वेगळ्या अँगलने किंवा त्याला काय म्हणता येईल की मुळात विषयाचं आकलनच नसल्यामुळे ते ज्या पद्धतीने मांडणी करत आहेत या मांडणीला काही फारसा अर्थ उरत नाही मला वाटतंय भाजपाचं आजचं पित्त खवळलेलं त्याचं कारणच ते आहे भाजपाच्या लोकांचा जो असा तिळपापड होत आहे त्याच्या मुळाशी असणारी मूळ कारणच ही आहेत की ज्या पद्धतीने आज ते सगळेजण विवेक हरवून व्यक्त होत आहेत आम्ही वारंवार असं म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत त्यामुळे हा मोर्चा सुद्धा एकत्रित येत असताना जर विषय एकच असेल एकाच मुद्द्यावर लढाई चालू असेल एकाच यंत्रणेशी लढा असेल आणि साध्य काय करायचं ते साध्य सुद्धा एकच असेल तर वेगळे मोर्चे काढण्याची गरज नाही पण ही, ही मनोमिलनाची निश्चितपणे हा एक पहिला टप्पा असू शकतो याला आपण सकारात्मकतेने आणि साकल्याने सुद्धा घेऊ शकतो शेलार असं म्हणत की संजय असं शेलार मला वाटतं की आशिष कुरेशींना आका वगैरे शब्द जास्त आवडतात ते स्वतः सांगतात की माय कुरेशी त्यामुळे शेलार काय बोलत आहेत याकडे काही मला काही फार लक्ष द्यायला वेळ नाही आहे मुळात आमचे आका हे किंवा आमचे ज्याला आम्ही सरसेनापती असा शब्द वापरतो आमचे सरसेनापती हे वंदनीय बाळासाहेब आहेत आणि बाळासाहेबांनी सांगितलेला विषय मला असं वाटतं की मोर्चाच्या निमित्ताने का होईना दोन नेते एकत्रित येणे म्हणजे वंदनीय बाळासाहेबांच्या स्वप्नातला पहिला अध्याय मूर्त स्वरूप घेत आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही मला असं वाटतं की ज्या पद्धतीने काल दोन वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्स झालेल्या होत्या एक प्रेस कॉन्फरन्स मातोश्रीवर चालू असताना साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं उशिरा दुसरी प्रेस कॉन्फरन्स ही मनसे प्रमुखांची चालू होती दोघांनी दोन वेगवेगळ्या तारखा जाहीर केलेल्या होत्या पण जशा ही दोन तारखा आहेत म्हटल्यावर मनसे प्रमुखांनी नेते संजय राऊत साहेबांना जो फोन केला आणि संजय राऊत साहेबांनी तितक्याच सकारात्मकतेने पुन्हा एकदा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुखांशी त्या संबंधाने चर्चा केली आणि कुठलेही आडेवेडे न घेता म्हणजे मनसे प्रमुखांनी जितके आडेवेडे न घेता पहिला फोन राऊत साहेबांना केला तितक्या सहृदयतेने आणि सकारात्मकतेने साकल्याने विचार करत त्याला शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा करून प्रतिसाद देणं मला वाटतं ह्या दोघांचीही ती मानसिक तयारी निश्चितपणे दर्शवत आहे आणि ती जर मानसिक तयारी जर मराठी माणसांच्यासाठी असेल आणि इथलं एकूण महाराष्ट्र द्रोह्यांचं आक्रमण परतवून लावण्यासाठी मागेही म्हटले होते पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं आपल्या सगळ्या माध्यमकर्मींना की आम्ही आता इथून पुढे तुम्हाला थेट बातमीच देऊ आणि मला वाटतं की ट्विटच्या माध्यमातून पहिली बातमी साहेबांनी दिलेली आहे ती बातमी देण्यासाठीची सकारात्मकता आम्ही दाखवलेली आहे राहिला प्रश्न आता फडणवीस कसे रिॲक्ट करतात कारण ज्या फडणवीसांना ताज जेंट्सना मनसे प्रमुखांची भेट घेण्यात फार काय म्हणता येईल त्याला उत्साह हो वाटत होता ते आज मात्र निश्चितपणे अस्वस्थ असतील त्यांच्या मनातली अस्वस्थता लपून राहणारी नसेल ज्या पद्धतीने ताज एंड्सला फडणवीसांनी भेटण्याचा प्रयत्न केला खरंच जर त्यांना भेटायचं असतं चर्चा करायची असती तर त्यांनी जाणीवपूर्वक ती माध्यमांना कळेल अशा पद्धतीने ती एका सार्वजनिक ठिकाणी भेट नसती घेतली परंतु ती भेट घेणे हा मुळातच फडणवीसांचा एक राजकीय अजेंडा होता ज्या राजकीय अजेंड्यावर त्याच वेळेला नेते संजय राऊत साहेबांनीही विधान केलेलं होतं आणि मला वाटतं आज त्या मोर्चाच्या निमित्ताने बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर स्पष्ट आहेत महाविकास आघाडीचे शिल्पकार सुद्धा संजय राऊत साहेबच होते हे सगळेजण मान्य करतात त्याही वेळेला पवार साहेब असतील किंवा इकडे उद्धव साहेब असतील किंवा जी असतील या सगळ्यांशी बोलणं या सगळ्यांशी वारंवार कॉर्डिनेशन करणं समन्वय साधणं हे सगळं काम हे त्याआधीही राऊतसाहेबांनी केलेलं होतं निश्चितपणे आताही मला असं वाटतं की संजय राऊतसाहेब आणि मनसे प्रमुख या दोघांची चांगली मैत्री आहे त्यामुळे ते मित्रत्वाच्या पातळीवर एकमेकांशी बोलू शकतात एक ब्रिज त्यानिमित्ताने राऊत साहेबांनी साधलेला आहे पण आम्ही याच्या आधीही असं वारंवार सांगत होतो जेव्हा पत्रकार आम्हाला असं विचारायचं की कोण पुढाकार घेणार तेव्हा आमचं वारंवार म्हणणं होतं की दोघा भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत दोन्ही इतकं अंतर अजिबात नाहीये दोघे एकमेकांना केव्हाही फोन उचलून फोन करू शकतात सुद्धा असं आहे खरं तर मराठी शाखे प्रादेशिक मुद्देवर प्रादेशिक पक्षांनी पुढे येणार अपेक्षित आहे दोन्ही ठाकरे बंधू आले पण मूळ जननी शिवसेना पळवली ते कुठं आहेत दुसरी गोष्ट शरद पवार काय करतं शरद पवार अजूनही मनस्थितीत आहेत नाही मूळ शिवसेना ज्यांनी पळवली त्यांना तो प्रश्न विचारला गेला पाहिजे पण ते बिचारे स्वतःच गांगरून गेलेले आहेत फडणवीसांनी जो एक मकडी का जाल म्हणतात त्याला ते ते जे जाळं विणलेलं आहे त्या जाळ्यामध्ये असे काही शिंदे अडकलेले आहेत की शिंदेंना बिचाऱ्यांना काही अजितदादा सुधरू देत नाहीयेत आणि त्यामुळे आता गोंधळलेल्या अवस्थेतले हे सगळे लोक म्हणजे एक वेळ अजितदादांनी तरी खुलेपणाने स्टेटमेंट केलं की चौथी पर्यंत मराठी नको ती पाचवी पासून सुरू करा परंतु उपमुख्यमंत्री आणि तथाकथित स्वयंघोषित विचारांचे वारसदार वगैरे ब्ला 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 ब्ला, ब्ला, ब्ला। आ, हे जे सगळे आहेत ते मात्र या संबंधाने अजूनही मौन बाळगून आहेत कदाचित ते अजूनही त्यांना तो श्वास घ्यायला फुरसत मिळालेली नाही ज्या पद्धतीने त्यांना फडणवीसांनी धोबीपछाड दिलेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी अजितदादांची एंट्री करून किंवा सगळ्या आर्थिक नाड्या अजितदादांच्या हातात धरून जो सगळा सगळीकडून त्यांनी काय करावं हा त्यांचा लुकआउट आहे मी त्यावर बोलू शकत नाही पण एक निश्चित आहे की हा प्रश्न पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघितला जावा आणि मला असं वाटतं की या मोर्चामध्ये फक्त राजकीय लोकांनीच नाही तर ज्यांना ज्यांना मराठीबद्दल प्रेम वाटतं किंवा जे जे मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करणारे सगळ्या प्रकारचे मराठी सिनेसृष्टीतले अभिनेते नेते, नेते किंवा मराठी लेखक चित्रकार मराठी कलाकार या सगळ्याच लोकांनी आणि मराठीवर काम करणाऱ्या सगळ्या मंडळींनी या मोर्चामध्ये एकत्रित येणं अपेक्षित आहे हा मोर्चा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची एकजूट दाखवणारा असावा असं आम्हाला नक्की वाटतं पवार म्हणजे कोणी सांगितलं म्हणून मी सा नाही आ, पवार साहेबांच्या भूमिकेचं काय करायचं याच्या संबंधाने उत्तरं ही पवार साहेबांच्या पक्षाच्या प्रवक्त्याकडून घेतलेली जास्त चांगली असतील मी माझ्या पक्षाची भूमिका मांडू शकते कदाचित पवार साहेबांना भूमिका मांडताना अजून काही अडचणी असू शकतील किंवा त्यांचं काही वेगळं म्हणणं असू शकेल कदाचित त्यांना त्यांची दिल्लीची समीकरणं असतील त्यांचे काही इतर राज्यात काही खासदार आहेत का त्यांचं काही म्हणणं आहे का इतर राज्यातल्या लोकांच्या काही भूमिका आहेत का या संबंधाने असू शकतं मात्र शिवसेनेची निर्मितीच ही मुळात मराठी आणि महाराष्ट्र मराठी माणसाचं हित या विषयांना केंद्रभूत मानून झालेली होती त्यामुळे आमच्यासाठी हा विषय अत्यंत कटिबद्धतेचा विषय आहे

महाराष्ट्र में शिवसेना पार्टी का निर्माण ही मराठी और मराठी मानुष के हित के लिए हुआ है हम हिंदी का कहीं भी द्वेष करते हैं या हिंदी के प्रति किसी तरह से घृणा की भावना रखते हैं ऐसा कतई नहीं है किंतु किसी भी राज्य में उस राज्य की मातृभाषा उस राज्य में सिखानी चाहिए यह मांग बड़ी ही विधायक मांग है और इसी विधायक मांग को लेकर अगर गुजरात में गुजरात की सरकार गुजरात ही भाषा प्रमाण मानती है किंतु वहाँ हिंदी की शक्ति वह नहीं करती है तो महाराष्ट्र में महाराष्ट्र के मुख्यमंत्री हिंदी की शक्ति क्यों करते हैं इतना आसान सा सवाल है कृपया इसे किसी भी भाषा द्वेष के साथ ना जोड़ते हुए इसे हमारी प्रदेश की अस्मिता कहा जा सकता है या इसे हमारी मातृभाषा अगर मराठी है तो कोई भी बच्चा अपनी मातृभाषा में जितनी अच्छी तरह से किसी स्थिति को किसी वर्णन को किसी प्रसंग को किसी घटना को बहुत अच्छी तरह से चित्रित कर सकता है तो हमें चाहिए कि उसे अपनी भाव भावनाएं स्पष्ट करने के लिए उसी भाषा में उसे सिखाना बड़ा जरूरी है पाठ्यक्रम में मराठी होना यह हमारी सिर्फ मांग नहीं बल्कि हमारी मातृभाषा की सराहना और हमारी मातृभाषा के प्रति हमारी कटिबद्धता है और इसीलिए हम हिंदी जानते हैं मानते हैं किंतु हमारे राज्य में हमारी भाषा रहेगी यह हमारा अधिकार है और यह हमारी विधायक मांग है जो हम रखने जा रहे हैं और इसी मांग को लेकर पार्टी पॉलिटिक्स से परे जाकर किसी भी राजनीतिक गुटबाजियों से भी आगे जाकर सिर्फ और सिर्फ मराठी मानुस और मराठी हित इतना ही विषय केंद्रीभूत रखते हुए आने वाली पांच तारीख को मोर्चा निकल रहा है हम चाहेंगे इस मोर्चा में न कि सिर्फ राजनैतिक नेता आए बल्कि मराठी से जुड़े हुए हर एक क्षेत्र से फिर चाहे वह क्षेत्र सिनेमा का हो वह मराठी साहित्य का हो मराठी कलाकार हो मराठी अस्मिता से जुड़ा हुआ हर एक शख्स इस मोर्चा में आ सकता है और इस मोर्चा के लिए वह आए ऐसा हम उन्हें आवाहन करते हैं अभी सुबह इस बात पर बड़ी स्पष्टता हुई है कि दोनों पार्टियां इस बात को लेकर जो अलग अलग मोर्चे निकलने वाले थे अगर हमारी दोनों की लड़ाई एक ही यंत्रणा के साथ है हम एक ही मुद्दे के लिए लड़ रहे हैं और हमारा जो साध्य है वह भी एक है तो हम फिर उसमें दो विकल्प क्यों रखें और इसीलिए एक ही मोर्चा हमने रखा हुआ है मोर्चा के लिए फिलहाल तो दोनों साथ में है अब अगर बीजेपी चाहेगी और बीजेपी को ऐसे लगता है कि नहीं दोनों भाई में मन मिलन होना ही चाहिए तो चलो बीजेपी की यह इच्छा भी हम अब पूरी कर देंगे